हे शिरा सगळ्यांनाच आवडतो आणि मला आवडतो पिठाचा शिरा. आणि आज आमच्या गुंजन मॅडम बनवत आहेत पिठाचा शिरा. तर तुम्ही बनवता का पिठाचा शिरा? तर बघूया तिच्याकडून की पिठाचा शिरा तिनं कशी बनवते ते.
गव्हाच्या पिठाचा शिरा.
कोणता गव्हाचा आहे का?
गव्हाचं पीठ थोडं थोडं लाईट लाईट भाजून घ्यायचं.
आणखी काय काय टाकत आहेस? तूप?
त्यामध्ये तूप टाकायचं, कारण यांनी तूप असं खात नाहीत ना, त्यामुळे मला या टाईप त्यांना आवडतं.
मला तूप कसंच आवडत नाही, परंतु शिऱ्यामध्ये तूप खातो मी.
शिऱ्यामध्ये मी कितीही तूप ओतलं तरी ते खातात
<laughs>
आणि असं बाजूला बसू देत नाही. कुणाकुणाचा हा प्रॉब्लेम आहे सांगा बरं कमेंटमध्ये.
तुपाचा वास जरी आला तरी मला मळकतं, उलट्या येतात. मग
हो, गार्गी उठल्याच्या नंतर सर्व शिरा भुश होऊन जातो. तुम्हालाच करावं लागेल आज ही रेसिपी.
लवकर कर, लवकर कर बाई. शिरा खायचा म्हणून गार्गीला झोपी घातलो. 10 मिनिटापासून झोके देऊ लागलो मी. लालसर झालं पीठ की गॅस बंद करून टाकायचा.
नाही ना, <laughs> त्यामध्ये पाणी ऍड करायचं आता.
गॅस नाही बंद करायचा.
यांच्याकडून शिरा शिकू नका. आणि पाणी गरम नाही टाकायचं, थंड पाणी टाकायचं, आपलं नॉर्मल पाणी. तर हा आहे पिठाचा शिरा. तुमच्याकडे याला काय म्हणतात आणि तुम्ही खाता का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा.